खोकी संघटना गणेश उत्सव मंडळाकडून पाचव्या दिवशी आली कडक लक्ष्मी आली हा सजीव देखाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीच्या आनंद टॉकीज शेजारील खोकी संघटना गणेश उत्सव मंडळाकडून पाचव्या दिवशी आली कडक लक्ष्मी आली हा सजीव देखावा साकारण्यात आला होता. खोकी संघटना गणेश उत्सव मंडळाकडून गेल्या 42 वर्षापासून सजीव देखाव्यांची परंपरा टिकवून ठेवण्यात आली आहे. आज 43व्या वर्षीही मंडळाने सजीव देखावे सुरू ठेवले आहेत. मंडळाचे संस्थापक भीमराव यांनी या सजीव देखाव्याची परंपरा 1981 साली सुरू केली होती. आज मंडळाचे विद्यमान अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी ही परंपरा अखंडपणे पुढे कायम ठेवली आहे. पाचव्या दिवशी सादर करण्यात आलेल्या कडकलक्ष्मी देखाव्यास गणेश भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हजारोंच्या संख्येने गणेश भक्तांनी या देखाव्याची भेट देत आनंद घेतला. या देखाव्यामधून भूत काढणारी अंगात आलेली कडक लक्ष्मी सर्वांना सामाजिक संदेश देते. तसेच अंधश्रद्धेच्या नावाखाली अघोरी प्रकार करणाऱ्या तांत्रिक मांत्रिकावर कायदेशीर कारवाई होऊ शकते आणि शिक्षाही होऊ शकते असा संदेशही यावेळी देण्यात आला. या देखाव्याचे संयोजन मंडळाचे कार्याध्यक्ष सतीश चव्हाण, सचिव राजू गडकरी, उपाध्यक्ष गणेश चव्हाण, मंडळ अध्यक्ष मंडळ सदस्य राहुल चव्हाण, सोन्या वळीव, तुषार भंडारे, ओम चव्हाण, अरुण अडसुळे, ओंकार गायकवाड, पृथ्वीराज चव्हाण, सुरेश चव्हाण, शंभूराज चव्हाण, आरिफ शेख आदींनी केले.
चोरापासून सावध आहात, आपली लहान मुले सांभाळा. आले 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 आली कडक लक्ष्मी. एकाच मिनिटात स्टेजच्या खाली येत्या कडक लक्ष्मी आली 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 आली. का व्हॉट्सअप आले का इंस्टाग्राम आले, लय तडफडा लागले, स्नॅपचॅट आले वाटतं. अरा.
नमस्कार, मी शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण, खोकी मालक संघटना गणेशोत्सव मंडळाचा विद्यमान अध्यक्ष आणि गेल्या 42 वर्षापासून आमचं खोकी मालक संघटना हे गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव कालावमध्ये सजीव देखाव्यांच्यामध्ये अग्रेसर असणारं मंडळ आहे आणि हे फक्त सजीव देखावे या ठिकाणी साजरे होतात. आमचे वडील कैलासवासी भीमराव बापू चव्हाण यांनी हे मंडळ स्थापन केलं होतं आणि त्यांची परंपरा आणि तो वारसा आम्ही आज सर्व भाऊ एकत्र येऊन करत आहोत. सर्वच आमचा कुटुंबीय या ठिकाणी या मंडळामध्ये सहभागी होऊन सजीव देखावे विशेष करून करतायत. आजचा जो देखावा आहे तो कडक लक्ष्मी आली, कडक लक्ष्मी आली हा जरी बघताना आपल्याला अंधश्रद्धेला खतपाणी घालणारा वाटला तरी सुद्धा आम्ही हा देखावा संपल्यानंतर भूत करणी बाणामती हे सगळं खोटं आहे, थोटांड आहे आणि असे कोण अघोरी प्रकार करेल त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्याचा कायदा शासनानं केलेला आहे आणि अशा अघोरी प्रथांना बळी पडू नका असा संदेश आम्ही देतोय. याचबरोबर वेगवेगळे सामाजिक संदेश सुद्धा आम्ही या निमित्तानं सर्व गणेश भक्तांना देतोय, कारण हा सार्वजनिक उत्सव आहे आणि सार्वजनिक उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्त हे देखावे पाहण्यासाठी येतात आणि याच माध्यमातून वेगवेगळे संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवून हा स्वच्छता असेल, मुली वाचवा असेल, हे वेगवेगळे संदेश आम्ही या निमित्तानं सर्वांना देतोय, जेणेकरून गणेश उत्सवातून हे प्रबोधन व्हावं हाही आमचा यामागचा मानस आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जे राज्यात देशात जे वातावरण दूषित झालेलं आहे, जातीपातीमध्ये आज जे तेढ निर्माण होत आहे, तर आज आमची या स्टेजवरून सुद्धा हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई हा संदेश आम्ही सर्व गणेश भक्तांना दिलेला आहे. आपण सर्व एकच आहोत आणि यापुढच्या काळात सुद्धा आपण या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण या संविधानाच्या छताखाली एकत्र येऊन या देशासाठी आपण एक कुटुंब म्हणून काम करायचं आहे असा संदेश या निमित्ताने आम्ही दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना, आमच्या मंडळांना सातत्यानं आपण भेट देतात, देखावे पाहता, त्याबद्दल सर्व मंडळांना माझे मनपूर्वक आभार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे MR24 हे मोहसीन मुजावर जे आमचे मित्र आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते आपलं चॅनल चालवत आहेत आणि त्यांनी आज आपल्या या देखाव्याचं वार्तांकन सुद्धा केलेलं आहे. त्यांच्या आणि त्यांच्या टीमचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. गणपती बाप्पा मोरया.
अजून किती दिवस देखावा चालू आहे?
अजून 2 दिवस आमचे देखावे असणार आहेत आणि या देखाव्यांमध्ये वेगवेगळे प्रबोधन, रोज वेगळा देखावा आम्ही या ठिकाणी सादर करतो, जेणेकरून लोकांना दररोज नवीन काय तर बघायला या ठिकाणी मिळेल, म्हणून आम्ही वेगवेगळे देखावे दररोज करत असतोय.